Hello, good morning. सकाळीच पहिले देवपूजा करून घेतली, कारण एकदा देवपूजा बाकी राहिली की मग खूप उशीर होतो. आणि मग स्वयंपाकाला लागले, कारण आज राजविकाच्या स्कूलला पण सुट्टीच होती. मग हळूहळू चालू होतं रोजचं रुटीन. मग बाकी सगळी घरातली कामे आवरून झाल्यावर दुपारी राजविकाचा अभ्यास घेतला थोड्या वेळ. आता दुपारी झोपायचं बंद केलं आहे राजविकाने, त्यामुळे थोड्या वेळ अभ्यास घेतला, कारण त्यानंतर मला गव्हाचं दळण पण करायचं आहे, कारण उद्या आमच्याकडे बिरोबाचे गण घालायचे. आमच्या शिर्डीमध्ये बिरोबाचं मंदिर आहे आणि दिवाळी झाल्यानंतर कार्तिक पौर्णिमेला तिथे यात्रा भरते. या पौर्णिमेला तिथे गण घातले जातात. प्रत्येक घरोघरी हे गण घातले जातात. यात्रेच्या वेळेस जरी नाही घातले तरी महिनाभरामध्ये प्रत्येकाला हे गण घालावंच लागतात. तर मग उद्या आम्हाला पण घालायचे आहेत. त्यासाठी पीठ जे दळलेलं जातं ते पण आधीचं चालत नाही, नवीनच पीठ दळून आणावं लागतं. मग त्यासाठी मला दळण पण करायचं होतं. मग थोड्या वेळ अभ्यास केला तिचा आणि मग दळण पण करून घेतले. त्यानंतर घरातील चार पाच ठिकाणी लाईट्स बंद झालेल्या होत्या, मग यांच्याकडून त्या लावून घेतल्या. तर धनराज चेअर धरत होता. राजविकाला वाटलं की तिचे पप्पा पडतील म्हणून, तर तीही त्याला मदत करत होती चेअर धरायला. आमच्याकडे गव्हाचं दळण वर्षभराचं करून ठेवलेलं असतं, पण यावेळेस एक गोणी बाकी राहिली करायची, मग त्याच गोणीतलं दळण करायला घेतलं, कारण यावेळेस इतका लवकर पाऊस चालू झाला की ती एक गोणी राहिली ती राहिलीच करायची. मग आता ती करूनच घेणार आहे. नंतर संध्याकाळची दिवाबत्ती पण करून घेतली, कारण आज मला जेवणामध्ये पावभाजी बनवायची होती, धनराजला आवडते म्हणून. आता त्याला जायला आठच दिवस बाकी राहिलेत, मग त्याला जे आवडतं तेच बनवते मी सध्या रोज.
पावभाजी बनवून झाली तेव्हा मात्र व्हिडिओ घ्यायला मला जमला नाही. एकटी मी जेवायची बाकी राहिले तेव्हा थोडासा व्हिडिओ घेतला. ही रेडीमेड रांगोळी देवघरात देवापुढे ठेवण्यासाठी आणि समईखाली ठेवण्यासाठी महिरप, पुन्हा देवघरातील कलशाला महिरप, हे सगळं सुनीता मावशींनी मम्मींकडे बनवून पाठवलं होतं. हे त्यांनी स्वतःच्या हाताने बनवले सगळं. ही मण्यांची माळ कलशाला कशी दिसते ते उद्या बघूयात. बाय.